शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भारत देश हा आपला कृषी प्रधान देश आहे. तर भारतातनी सर्वाधिक लोक हे शेती करतात आणि शेतीवर अनेक जीवनमान अवलंबून आहे. तर शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी आर्थिक मदत देणे हे खूप गरजेचे असते. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी खास PM किसान सन्मान निधी योजना राबवली आहे. तर PM किसान सन्मान निधी योजना आतापर्यंत 19 हप्ते जमा करण्यात आले आहेत. तर त्यानंतर आता 20वा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान आता शेतकरी पती पत्नी दोघांनाही या योजनेचा लाभ घेता येणार का असाही एक प्रश्न विचारला जात आहे. तर भारत सरकार दरवर्षी 3 हप्त्यामध्ये पैसे दिले जातात. तर 19वा हप्ता आता 25 फेब्रुवारी रोजी वितरित करण्यात येणार आहे असं दरम्यान आहे. तर आता जून महिन्यात PM किसान योजनेचा हप्ता येऊ शकतो. तर दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यातनी 2000 रुपये जमा केले जातात. तर 18वा हप्ता या ऑक्टोबर महिन्यातनी जमा केला होता, परंतु त्यानंतर 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यातनी जमा करण्यात आला होता. तर पती पत्नी दोघांनाही मिळणार का हे मोठा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण पती पत्नीला दोघांना मिळणार आहेत का हे PM किसान योजनेचा 19वा हप्ता आता 20वा हप्ता मिळणार आहेत का. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर चला तर आपण पाहूया या योजनेतनी शेतकरी पती पत्नी या दोघांनाही योजनेचा लाभ घेता येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तर दरम्यान या दोघांनाही पती पत्नी अशा दोघांनाही लाभ मिळत नाही. तर या योजनेतनी कोणत्याही कुटुंबाला एका सदस्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर पतीने नाव रजिस्टर केले असेल तरच त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे आणि जर पत्नीने नाव रजिस्ट्रेशन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एका व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मिळाला पाहिजे किंवा नाही मिळाला पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमची प्रतिक्रिया जे काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.